घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करते. आज तुम्हाला शरीरावर गाठ, शरीरावर चरबीची गाठ असेल, कुठलीही गाठ असतात, गाठी झिरत नाहीत, त्यासाठी वापर काय करायचा आणि उपयोग काय करायचा हे तुम्हाला सांगतो. हे बघा, हे बघून घ्या. याला गेळफळ म्हणतात, काही ठिकाणी मायफळ म्हणतात, असे फळ आहेत. ह्याचं काय करायचं, ही गेळफळ आणि ही कोंबड नक्की हे दोन्ही एकत्र करून ह्याचे थोडी किंचित हळद टाका, दोन्ही एकत्र बारीक पेस्ट करा. संध्याकाळी झोपताना गरम करा चांगले. गरम करून जिथं तुमची गाठ आहे जसं सोसल तसं कोमट झाल्यानंतर शिजल्यानंतर ही चांगलं पेटल्यासारखं जसं सोसल जसं गाठ आहे तुमची कुठं उगा थोडं कोमट, लई जास्त लावायचं नाही, जास्त जास्त गरम लावचाल तुमच्या अंगाचं कातडं निघेल. जसं सोसल तसं तुम्ही लावा. हे दोन्हीचं मिक्स करून थोडी हळद टाका, थोडी तुरटी भेटली तर तुरटी टाका. आणि असं काय जर काही दिवस करताय आणि लईच कठीण मोठी गाठ असली तर ह्याच्यात तुम्हाला अजून काय टाकायचं आहे, थोडं जवस आणि गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ, जवस, गेळफळ, मायफळ आणि कोंबड नक्की आणि थोडीशी हळद, हे सगळ्याचं शिजवून मलम तयार करा. आणि जरा थंड झाल्यानंतर तुमच्या गाठीवर जर लेप देत आहे संध्याकाळी, असं जर काही दिवस करताय तुम्ही, तुमची गाठ जिरून बी जाईल आणि जर गाठ फुटणारी असली तर गाठ फुटून बी जाईल. दोन्हीपैकी काहीतरी त्या गाठीचा एक कुठल्या तरी होईल. आणि गाठ जर फुटली तर साधारण तुम्ही मलम फिलम करून आपलं त्याच्यावर साधा डॉक्टरकडे जाऊन मलमपट्टी करून जखम भरण्यासाठी तुम्हाला दवाखान्यात बी जा, कारण त्वचा रोगावर लावणाऱ्या कुठल्या जरी वस्तू असतात तर एखाद्या माणसाला जखम होते, गाठ येते, गाठ फुटते, मग त्याला एक घाबरून जाण्यापेक्षा जायचं नाही. साधारण आपला काहीतरी मलम आणून डॉक्टरकडे जाऊन की गाठीतला रेंदा निघून का जखम होणार तिथं मध्ये काही जर पू असेल अगर काही घाण असेल तर ते फुटून निघाल्यानंतर जखम होईल थोडी. जखम झाल्यानंतर सहज आपल्या एखाद्या साधारण डॉक्टरकडे जाऊन त्याला आपलं मलमपट्टी करून घ्या. आणि हे गाठीचा ही रामबाण औषध गेळफळ आणि कोंबड नक्की तुम्हाला दाखवलेली आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि वैद्याच्या सल्ल्यानंच औषध करा. रामकृष्ण माऊली.